महाराष्ट्र शासनाकडून आपलं स्वागत आहे.
द्या फक्त व्हॉइस. हॅलो.
आजच्या व्हिडिओमध्ये विश्व मराठी साहित्य संमेलन पुणे कॉलेज इथे बघणार आहोत. फर्ग्युसन कॉलेजमधील हा दृश्य. या ठिकाणी चित्र प्रदर्शनी करण्यात आली आहे इथे. आपण आता चित्र बघितली होती या ठिकाणी. फर्ग्युसन कॉलेजमध्ये हे डिझाईन लाइटिंग लावण्यात आली आहे इथे. सभागृहाला नाव आचार्य अत्रे देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाचे तिसरे मराठी साहित्य संमेलन आहे. या ठिकाणी सुरक्षेसाठी मशीन लावण्यात आली आहे. आता आपण पोहोचलो आहोत विश्व मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे. त्या परिसरातील हे दृश्य आहे इथे पूर्ण. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचे चित्र आकारण्यात आलं आहे. वाद्य या ठिकाणी आदिवासींचं. या ठिकाणी कारंजा आकारण्यात आले आहे इथे बघा. हे आहे विश्व मराठी साहित्य संमेलन पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालय पुणे. लोकांची गर्दी, तर विद्यार्थी सुद्धा आहेत भरपूर. या ठिकाणी प्रोग्राम आयोजित केला आहे इथे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंचाला नाव दिलं आहे इथं. विश्व मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस. बहुतांश प्रेक्षकांची इथं गर्दी. मराठी साहित्य संमेलनाचं या ठिकाणी काही पुस्तक लागले असतील ते बघूया. या ठिकाणी पुष्कळ प्रमाणात ग्रंथ विक्री सुद्धा स्टॉल लागण्यात आले आहे इथे. पुस्तक प्रदर्शन या ठिकाणी भरपूर प्रमाणात.
या ठिकाणी वीस प सवलत देण्यात आली आहे वीस टक्के. भरपूर प्रमाणात मराठी पुस्तकं उपलब्ध आहेत या ठिकाणी. वेगवेगळ्या विषयांवरती कथा, कादंबऱ्या, पुस्तक बघण्यासाठी वाचकांची संख्या इथं वाढली आहे. इथे फर्ग्युसन महाविद्यालय या ठिकाणी एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी आयोजन केलं आहे. या ठिकाणी भरपूर प्रमाणात पुस्तकं विक्रीला आहेत. आंबेडकर वाद, सिंधुताई सपकाळ यांचं मी वनवासी पुस्तक, मेरा भारत महान, वसंत दिवेकर, अनेक प्रकारची पुस्तके या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. या महोत्सवाचा आपण लाभ घ्यावा ही विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.